दोन हजार चोवीस मध्ये या पाच वर्षात पाच लाख मतदार वाढले. लोकसभा ते विधानसभा या निवडणुकीच्या सहा महिन्यात पन्नास लाख मतदार कसे वाढले, असे प्रश्न उपस्थित करीत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यवतमाळच्या संविधान चौकात भाजप सरकारच्या विरोधात आंदोलन केले. निवडणूक पारदर्शकपणे घेणे हे निवडणूक आयोगाचे काम आहे. मात्र अलीकडच्या काळात निवडणूक आयोग हा मनुवाद्यांच्या आणि भाजपच्या इशाऱ्यावरती चालत आहे. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाचे पाच लाख मतदार वाढले. लोकसभा ते विधानसभा या निवडणुकीच्या सहा महिन्यात पन्नास लाख मतदार कसे वाढले? विधानसभेवेळी पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान कसे झाले? याचे कुठलेही इतर निवडणूक आयोगाकडे नाही. भाजपच्या कार्यकर्त्या असल्यासारखे वागत असल्याने निवडणूक आयोगाची स्वायत्तता नष्ट झाली आहे. निवडणूक आयोगाच्या आशीर्वादावर झालेले हे भाजप सरकार आहे. यामुळे आयोगाच्या कृत्यांविरोधात लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी राष्ट्रीय मतदार दिनी काँग्रेसकडून बसस्थानक चौकात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे, स्वतंत्र अधिकार असलेले आहे. निवडणुका पारदर्शकपणे घेणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे, नाही ती जबाबदारी आहे. अलीकडे निवडणूक आयोग हे किंवा आमचे निवडणूक आयोगाचे प्रमुख हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते झाल्यासारखे वागत आहेत, नव्हे ते कार्यकर्ते म्हणून वागत आहेत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पाचमध्ये सॉरी पंचवीस चोवीसमध्ये पाच लाख मतदार वाढले पाच वर्षात, आणि लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार कसे वाढू शकतात, हा खरा प्रश्न आहे. त्यानंतर पाच वाजतानंतर जे शहात्तर लक्ष मतदान झालं त्याचं उत्तर आम्ही मागितलं की कसं झालं, हे मतदान कसे वाढलेत. निवडणूक आयोग या संदर्भात कुठलीही स्पष्ट भूमिका नाही किंवा आम्हाला त्याचं उत्तर देत नाही आहे. म्हणजेच या सगळ्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे घोळ झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगांची भूमिका आहे ही भूमिका म्हणजे कार्यकर्त्या भारतीय जनता पक्षाचा नेता कार्यकर्ता असल्याप्रमाणे राजीव कुमार वागत आहे. म्हणून जर ही प ही अशीच प्रक्रिया सुरू राहिली, स्वायत्तता नष्ट झाली, अनेक स्वायत्त संस्थावर मोदींनी कब्जा करून ठेवलेला आहे, मोदी सरकारने कब्जा केलेला आहे आणि त्यांच्या इशाऱ्यावर या सगळ्या स्वायत्त संस्था काम करत आहेत. मग ह्या खरं म्हणजे या देशातील देशात लोकशाही आहे का? लोकशाही शिल्लक ठेवली गेली का? लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे. हे हा देश संविधानावर चालायला पाहिजे.
पण हा देश मनुवाद्यांच्या इशाऱ्यावर चालतोय. हा देश खरं तर भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर चालतोय, त्यांच्या अजेंड्यावर चालवलं जात आहे. हा देश अधोगतीकडे चाललेला आहे आणि म्हणून या सगळ्या प्रक्रिया पारदर्शक व्हाव्यात. यामध्ये निवडणूक आयोगांची भूमिका ही पारदर्शी असावी, प्रामाणिक असावी, इमानदारीची असावी. या निवडणूक आयोगासारखी बेमानी बेमानीची नसावी याचा निषेध करून भविष्यात जर लोकशाही वाचवायची असेल आणि या देशामध्ये ती जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या निवडणुका स्वच्छ आणि पारदर्शक होण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत. तशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही करतो आहोत. उत्तरच नाही काही. शहात्तर लक्ष मतदान वाढले कसे याचं उत्तर कोण देणार? निवडणूक आयोग नाही तर. आणि पाच वर्षामध्ये पाच लाख मतदान वाढतात आणि लोकसभापासून तर विधानसभेच्या निवडणुकामध्ये पंचवीस मध्ये सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदान वाढतात कसे? हा खरा प्रश्न आहे. हा झोल आहे, हा गडबड आहे आणि त्या निवडणूक आयोगाच्या इशाऱ्यावर आणि त्यांच्या आशीर्वादानं आलेलं हे फडणवीसांचं सरकार आहे. म्हणून जनतेमध्ये अजिबात उत्साह दिसत नाही, आनंद दिसत नाही आणि यांनी फसवेगिरी केली, बेईमानी केली आणि सत्ता स्थापन सत्ता मिळवली हे यातून स्पष्ट झालं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन जिल्हा जिल्हा स्तरावर आम्ही करतो.